धनगर समाजाचं, त्या समाजाचं प्रतिनिधित्व करत असताना धनगर समाजाच्या वेगवेगळ्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतायत ते अनिल शेंडगे हे आज पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या हस्ते त्यांनी शिवबंधन बांधलेलं आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांचं मनापासून आम्ही स्वागत करतो. आणि
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. यळकोट, यळकोट.
आणि तुम्हाला विनंती करतो की तुम्हाला उद्धव साहेबांच्या हस्ते आदित्यजींच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षामध्ये यावंसं का वाटलं, एक 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करा.
पहिल्यांदा सगळ्यांना जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ हैं.
ॲक्च्युली बरेच दिवसात प्रवेशाचा विषय चालला होता, साहेबांचं ते भेट झाली आज फायनली आणि साहेबांचं काम बघून आणि आदित्य साहेबांची धावपळ बघून पक्षासाठी योगदान बघून त्यासाठी आपल्याला वाटतं की आपण पक्षात प्रवेश करावा आणि तिथे यंग आदित्य साहेबांच्या नेतृत्वात आपल्याला काम करावं, त्यासाठी आपण इथे आज पक्ष प्रवेश करतो आणि साहेबांच्या नेतृत्वात आपण पूर्ण धनगर समाज असू दे नाही तर मुलुंडची पूर्ण हे असू दे रहिवासी, आपण सगळ्यांना सोबत घेऊन काम करतो. जय महाराष्ट्र.
आपण पण बोलत आहे, पण आदित्यजींना विनंती करतो.
तुम्हीच स्वागत करून टाका ना बस, बाकी बोलायची काही गरजच नाही. स्वागत करून.
मी रोजच स्वागत करत असतो आणि आज एक चांगला तरुण तडफदार कार्यकर्ता शिवसेनेत प्रवेश करतोय आहे. साहजिकच आहे, मी अनेकदा सांगितलेलं आहे, परिस्थिती चांगली असते त्यावेळेला सगळेच येत असतात, पण लढण्याच्या वेळेला कोण येत नाही. आणि अनिल, तुम्ही लढण्याच्या वेळेला आलेला आहात, त्याच्यामुळे साहजिक म्हणजे नक्कीच एक ज्याला शिवसैनिक म्हणतो तसे तुम्ही सैनिक होतातच आणि योग्य पक्षात आल्यास तुमचं स्वागत.
शुभेच्छा. या.
हा, सगळ्यांना जय महाराष्ट्र. तुम्ही सगळ्यांनी नंतर शिवबंधन बांधा. काम सुरू करा. हा, जय महाराष्ट्र.